ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, येत्या सहा ऑक्टोंबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे kojagiri Purnima. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा सहा ऑक्टोंबरला दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती सात ऑक्टोंबरला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून kojagiri Purnima सहा ऑक्टोंबरला म्हणजे सोमवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. kojagiri Purnima ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणून kojagiri Purnima हा लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, उपाय करतो त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धनसंपत्ती, ऐश्वर्य प्रदान करत असते. म्हणून या कोजागिरी पौर्णिमेला रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करून देवी लक्ष्मी, भगवान कुबेर, इंद्रदेव आणि चंद्रदेव यांचे पूजन केले जाते. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि म्हणून या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा वाजता आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्या देवघरामध्ये आणि तुळशीपाशी दिवा हा आवर्जून प्रज्वलित केला जातो, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. म्हणून लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी असे दिवे आपल्या घरामध्ये या दिवशी लावले जातात. या दिवशीच्या घरामध्ये अंधार असतो तर तिथे माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा वास होतो. म्हणून या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी किमान रात्री बारा वाजेपर्यंत तरी आपल्या घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सोळा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. तो त्यांच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. म्हणून प्रत्येकाने पंधरा मिनिट का होईना चंद्रप्रकाशामध्ये आवर्जून उभे राहायचे आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्रदोष हा दूर होतो, आपल्या आरोग्य सुधारतं, आपले सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपला आपला प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने kojagiri Purnima ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान सुद्धा करत असतात. गंगेच्या पाण्यामध्ये लक्ष्मी वास्तव्य करत असते, परंतु सर्वांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. आणि म्हणून घरच्या घरी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू टाकल्याने श्रीमंतीचे योग येतील, जीवनातील सर्व अडचणी, संकट, शत्रू, करणीबाधा नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही.
तशी कोणती वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, तसेच आपल्याला काही भगवान शिवशंकरांचे सुद्धा उपाय करायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हर हर महादेव ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की टाईप करा, जेणेकरून माता लक्ष्मीचा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, म्हणजे सोमवारी हा उपाय आपण करणार आहोत. सोमवारी तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केलं तरीही चालेल. बघा, पौर्णिमा जरी साडेबाराला चालू होत असली तरी आपल्याला पौर्णिमा ही सोमवारीच करायची आहे. मग तुम्ही सोमवारी ब्रह्ममुहूर्तावरती नाही उठू शकला तरी मंगळवारी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पहाटे साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात सकाळी, तेव्हा तुम्ही ही जी वस्तू आहे मी तुम्हाला सांगितलेली ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असते. या गोष्टी आपल्या प्रगतीवर खूप परिणाम करत असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी म्हटलं तर स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्हाला हा जो उपाय तर हा करायचा आवर्जून करायचा आहे, या कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी ही जी वस्तू तुम्हाला सांगणार आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा भगवान कुबेर आणि माता लक्ष्मीला प्राप्त करून घेण्याचा आहे, म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करून आपली इच्छा पूर्ण होतच असते असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्याला सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा, ऐश्वर मिळावं अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी भगवान कुबेरांची कृपादृष्टी आपल्यावरती असावी, आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने आपल्याकडे निघून जातो, आपल्याकडे तो पैसा टिकत नाही, आपल्या कष्टाला यश मिळत नाही आणि म्हणून हा उपाय जर तुम्हाला केला तर नक्कीच तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रू तुम्हाला नाव माहीत आहे असेल, शत्रूवरून तुम समोरून वार करत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे, तुम्हाला त्रास देत आहे आणि किंवा एखादा शत्रू गुपित आहे तो तुमच्यावरती गुप्त वार करत आहे आणि या शत्रूंवर तुमच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर तुम्ही हा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय करू शकता. जेव्हा ही वस्तू आपण अंघोळीच्या पाण्यात टाकतो किंवा भगवान शिवशंकरांनाही अर्पण करतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो असतो. बऱ्याच वेळा आपण घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो आणि जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा तिथली जागा कधी कधी चांगली नसते. श त्या जागेवरती काहीतरी विपरीत घटना ज्या आहेत त्या घडलेल्या असतात. जास्त करून पौर्णिमा आणि अमावस्येच्या या काळामध्ये या गोष्टी जास्त प्रमाणात घडतात आणि तिथे जाऊन आपण थांबत असतो आणि जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करते आणि आपण तसं घरामध्ये तो की नकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये समस्या, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते सुरू होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी यायला सुरुवात होतात. तसेच आपण बाहेर दररोज इतर लोकांना भेटत असतो. प्रत्येक व्यक्ती हा चांगलाच असतो असे नाही. बऱ्याच वेळा अशी काही लोक असतात, समोर गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असते. सतत ते आपलं वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात. तर अशा लोकांची नजर, दोष सुद्धा आपल्याला लागत असते. यामुळे सुद्धा आपल्या प्रगतीमध्ये अडचणी आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तीन तास स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते आणि भगवान शिवशंकरांचे उपायसुद्धा अतिशय महत्त्वाचे सांगितलेले आहेत. आता तुमची यामध्ये श्रद्धा किती ठेवायची आणि अंधश्रद्धा किती ठेवायची हे तुमच्यावरती आहे. ज्याचा खरंच देवावरती विश्वास आहे, या ब्रह्मांडावरती विश्वास आहे की या गोष्टी चांगल्या होतात केल्यानंतर, तर त्यांनी नक्कीच देवावरती विश्वास ठेवून हा उपाय करावा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. बघा, हळद देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळद टाकून आपण स्नान केलं तर आपल्या आर्थिक समस्या दूर होतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्यामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सुद्धा दूर होते. म्हणून एक चिमूटभर हळद जी ही आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुळशीपत्र. बघा, तुळशीला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि जर आपण तुळशीपत्र हे अंघोळीच्या पाण्यात टाकले तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. म्हणून आपल्याला एक तुळशीपत्र हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे गाईचं कच्चं दूध. बघा, या दिवशी दुधाला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी जर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान केलं तर आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्रदोष हा दूर होतो. तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. म्हणून तुम्हाला गाईचं कच्चं दूध एक चमचाभर हे अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे आणि या तीन वस्तू टाकून तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेला विशेष करून लहानांपासून मोठ्यापर्यंत स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम हर हर गंगे नमः या मंत्राचा जरी तुम्ही जप केला तरी सुद्धा चालेल. तुम्हाला स्नान करताना डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. बघा, तुमची श्रद्धा, तुम्ही म्हणसाल की हे अतिशय साधे सोपे हळद किंवा दूध ह्या अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि याच्यासाठी तुम्ही खूप मोठा व्हिडिओ बनवला आहे. तर या बघा मैत्रिणींनो, आपण जेवढं सविस्तर गोष्टी सांगाल तेवढा आपला आपलाच फायदा होणार आहे. आप मी स्वतः अनुभव घेऊन तुम्हाला सांगते, कारण आपण जेवढ्या गोष्टी सविस्तर आणि शांत कर करतो तर त्याचा लवकर आपल्याला फायदा होतो. म्हणतात ना, जेवढ्या उशिरा गोष्टी घडतात त्या अतिशय चांगल्या आणि महत्त्वाच्या घडत असतात. तर बघा, यानंतर आपल्याला देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना दुधाने, दह्याने, पंचामृताने अभिषेक केला जातो, म्हणून छान अभिषेक करायचा आहे. देवघरामध्ये फुलं अर्पण करायची आहेत, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच या दिवशी प्रत्येक आईने व्रत करायचं आहे. हे व्रत आपल्या मुलांसाठी केलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर आईने व्रत केलं तर आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. आपल्या मुलांना कोणतेही संकट, अडचणी, अडथळ्यांना सामोरे जावं लागत नाही. तसेच तुमची मुलं जर हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील तर माता लक्ष्मीच्या, आपल्या कुलस्वामिनीच्या आविष आशीर्वादाने ती मुलं शांत होतील. फक्त तुम्ही श्रद्धा आणि विश्वास ठेवा. तसेच त्यांच्यावरील मुलांवरील सर्व विघ्न संकट हे दूर होतात. म्हणून प्रत्येक आईने या कोजागिरी पौर्णिमेला व्रत जे आहे तर ते नक्की करायचं आहे. तुम्ही कडकच करावं, निर्जला व्रत करावं असं काही नाही. तुम्हाला जे फळं, खिचडी वगैरे खाऊन जरी केलं तरीही सुद्धा चालेल, पण तुम्ही प्रत्येक आईने लहानांपासून मोठ्यापर्यंत ज्या मुलं तुम्हाला आहेत तर त्यांच्यासाठी तुम्हाला या दिवशी नक्की आवर्जून उपवास करायचा आहे. हे कोजागिरी पौर्णिमेचं व्रत इतकं प्रभावी मानलं जातं की यामध्ये एक कहाणीसुद्धा सांगितली जाते की एका आईने या कोजागिरी पौर्णिमेचं व्रत करून एका बाळाचा जीव वाचवला होता, म्हणजे त्या बाळामध्ये पुन्हा प्राण आले होते. म्हणून या दिवशी तुम्हाला आवर्जून व्रत जे आहे तर ते करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर गाईला चणा डाळ आणि गूळ हा नक्की तुम्ही खाऊ घाला. यामुळे तेहतीस कोटी देवतांची, देवी देवतांची कृपाही आपल्यावरती प्राप्त होते आणि गाईला लक्ष्मी म्हटलं जातं. या दिवशी जर तुम्ही गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घातला तर लक्ष्मीचा आशीर्वाद हा शंभर टक्के तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या घरी गाई असेल, शेजारी गाई असेल तर तिला नक्की तुम्ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो सुद्धा खालू घालू जाता. विशेष म्हणजे तुम्हाला एक पोळी बनवून त्या पोळीवरती तुपाने, फक्त तुपाने स्वस्तिक काढून ती पोळी गाईला खाऊ घालायची आहे. त्याच्यावरती थोडासा गूळसुद्धा ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा आशीर्वाद बरसवेल, म्हणजे तुमच्या डोक्यावरती सदैव आशीर्वाद वरद हस्त ठेवेल, तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी निवासस्थान करेल. तर तुम्हाला हा सुद्धा आवर्जून उपाय करायचा आहे. तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळामध्ये फक्त एक तांब्या जलामध्ये पाच बेलपत्र, एक कमलगड्डा टाकून भगवान शिवशंकरांना प्रदोष काळामध्ये पाच ते साडेसहा या काळामध्ये भगवान चंद्रेश्वर महादेवांचे स्मरण करून घरच्या शिवपिंडीवर, तुम्हाला भगवान शिवशंकरांच्याच मंदिरात जावे लागेल असे नाही, तर घरच्या शिवपिंडीवरती हे जल तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि मनापासून भगवान शिवाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे, मग तुमच्या मुलासाठी असेल, पतीसाठी असेल, स्वतःसाठी असेल, कुटुंबासाठी असेल, मुलं शिकतात, मुलं हट्टीपणा करतात ती कमी होण्यासाठी असेल किंवा मूल बाळ होत नसेल तर त्याच्यासाठी असेल, तर फक्त तुम्हाला मनापासून श्रद्धा ठेवून विनंती करून ते जल अर्पण करत करत तुम्हाला तुमची प्रार्थना सांगायची आहे. तुम्ही श्रद्धा आणि विश्वास ठेवा, भगवान शिवशंकर तुमची कोजागिरी पौर्णिमेला केलेली प्रार्थना, मनोकामना ही कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुमची ती इच्छा नक्की पूर्ण करतील. फक्त तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय नक्की करा. तसेच कार्तिक पौर्णिमे दिवशी म्हणजेच शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तांदळाचा फक्त एक अखंड तांदूळ भगवान शिवशंकरांना मनोभावे अर्पण करा. फक्त एक बेलपत्र आपल्याकडे देत येईल अशा पद्धतीने भगवान चंद्रमौली स्मरण करून भगवान शिवशंकरांना एक लोटा जल अर्पण करा. तुमची जी काही इच्छा असेल, मुलासाठी असेल, पतीसाठी असेल, स्वतःसाठी असेल, ती भगवान शिवशंकरांना सांगा. मग ती लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, तुमचा पैसा टिकत नसेल किंवा आजार असेल तर ती सुद्धा तुम्ही त्यांना सांगा, विनंती करा, प्रार्थना करा आणि ते एक लोटा जल मनोभावे अर्पण करा. भगवान शिव तुमची स्वतः तुमच्या दारामध्ये येऊन तुमची झोळी भरतील. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. यामध्ये मी कुठेही तुम्हाला अंधश्रद्धा पसरवत नसून हा व्हिडिओ मी तुम्हाला आध्यात्मिक पुराणातीलच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः टाईप करा आणि एक लाईकसुद्धा करा. भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुमच्या प्रत्येक इच्छा या भगवान शिव आणि माता लक्ष्मी नक्की पूर्ण करतील. धन्यवाद.